नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज शेतामध्ये चालू आहे मिरच्याला फवारणी करायला. तर दुसरं कोणतं असं औषध नाही मिरच्याला फवारण्यासाठी, घरगुती आपलं औषध आहे, ते म्हणजे गाईचं गोमूत्र आणि पाणी. तर यानं मिरच्या ज्या आकडलेल्या असतात तर त्या मिरच्याची पानं सरळ व्हायला मदत होते. आणि हे एक मस्त असं घरगुती आपलं गाईच्या गवताने फवारणी केल्यास मिरच्या ह्या चांगल्या पण येतात आणि त्याची पानं पण सरळ होतात. तर ही फवारणी आता मिरच्यांना चालू आहे. तर इकडं बघा, आमच्या आहो इकडं मिरच्या फवारत आहेत. तर आता झालेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे. तर सर्व शेतकरी आणि शेतकरी ताई हीच विनंती आहे की आपल्या शेतामध्ये काम करताना सर्वांनी जपून आणि लक्षपूर्वक करत जावं. तर आता तुम्हाला दाखवलं पण असतं की आत्ताच फवारणी करताना मी इकडल्या बाजूला बसलेली होते, कारण माझं गवारीच्या शेंगा तोडायचं झालेलं आहे का, मी शेंगा तोडण्यासाठी आलेले होते. तर शेंगा तोडायचं झालेलं आहे आणि बाजूला बसले होते साईडला. तर हे अशी मिरची फवारत येत असताना अचानक त्यांच्या पायाजवळ, म्हणजे माझ्याजवळ मोठा नाग गेला. ते नाग होता, धामीन होती, लवकर बघण्यात आलं नाही, तरी थोडंसं त्यांना दिसलं. त्यांना मी दाखवल्यानंतर थोडंसं दिसलं. तर धामीन होती ती, पण धामीन पण चावते असं त्यांचं म्हणणं आहे. का तिला जर खवळण्यात जर आपल्याकडून आलं, पाय बी पडला तर धामीन पण चावू शकते. तर सर्वांनी, सर्व शेतकरी ताई आणि दादांना एवढीच विनंती आहे की आपल्या शेतात काम करताना काळजीपूर्वक काम करत जावा, खाली बघून काम करत जावं, जेणेकरून असा कलर होता की असं मला ओळखू पण नाही आलं की लवकर की माझ्याजवळ तो नाग येत आहे. आणि एकदम अचानक देवाची कृपा कसं लक्ष गेलं, मी उठले आणि बाजूलाच तो धामीन होती का नाग होता, पण ती दिसली. तर एवढंच होतं की सर्वांनी काळजीपूर्वक शेतात मध्ये काम करताना लक्षपूर्वक करत जावं. बघा, हे असं फटीनं असं फवारत येताना माणसांचं बरंच वेळेस लक्ष नसतं, त्यामुळे पायसुद्धा पडू शकतो. आणि आता असं ह्या दगाट्याचं असे जनावरं ते साप म्हणा धामी म्हणा असं बाहेर निघतातच. गवतरच घातले का हो फक्त त्याच्यात? कोणतं औषध? म्हणजे ते रोगर आणि गवतर मिक्स केलंय का? रोगर आणि गवतर मिक्स केलंय. धामीनचा कलर तसला असतोय, ते धामीनचा कलर तसला असतोय का म्हणलं?
पट्टे असतात वरी.
पट्टे नव्हते, प्लेन होता की.
काळे पट्टे असतात वरी.
होय, काय फास्ट गेल्यामुळं काय
काळे पट्टे पिवळा असतो.
एकदम सळसळ सळसळ गेल्यामुळं काय कलर पण बघितलं.
साप काळा तर नाहीतर मग ही तर असतो, लाल तर असतो.
होय, खाली बघून लक्ष करूनच करावं लागतं पाणी ते द्यायच्या टायमाला. संध्याकाळची लाईट असल्यावर अवघड असते बाबा. तसला बूट घालावं लागतं ते. घरी आहे किती मोठा लांब का. तर इथं रोगर आणि गवतराची फवारणी चालू आहे, मिक्स केलेला. तर तुम्ही मिरच्यांना कोणती कोणती फवारणी करतात नक्की सांगा. झालं आता थोडं राहिलं. चला जाऊ. चला 10 वाजायले आता, 10 वाजता सकाळचे 10 वाजलेले आहेत. झालेलं आहे शेतातलं काम, फवारणी पण झालेली आहे मिरचीची आणि शेंगा तोडायच्या पण झालेल्या आहेत. तर चला मग आता घरी जाऊया, कारण घरी पण भुईमुगाच्या शेंगा काढायला काढायला खुटायला चालू केलेलं आहे आणि भुईमुगाच्या शेंगा तोडण्याचं काम चालू आहे. तर कोणाकोणाला भुईमुगाच्या शेंगा आवडतात, चला मग या मग आमच्याकडे भुईमुगाच्या शेंगा खायला. तर सर्वांना बाय.